दौंडच्या सी आर पी पोलीस भरतीत मित्राची निवड झाली आणि सहा मित्रांनी जंगी पार्टीचे आयोजन केले. पार्टीसाठी हे सहाही मित्र बीडच्या मांजरसुंबा येथे गेले. मात्र पार्टीहून परत येत असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला आहे. आज पहाटे आंबेजोगाई नजीकच्या वाघाळा येथे ट्रक कारची समोरासमोर भीषण धडक झाल्याने रेणापूर तालुक्यातील कारेपूर गावच्या चार तरुणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. रेणापूर तालुक्यातील कारेपूरमधील अजिम पाशामिया शेख या तरुणाची दौंड येथे सी आर पी पोलीसमध्ये भरती झाली. या आनंदाचा जल्लोष साजरा करण्यासाठी गावातील त्यांच्या मित्रांनी सोमवारी रात्री पार्टी करण्याचे आयोजन केले होते. या पार्टीसाठी सहा जण आपल्या कारमधून बीडच्या मांजरसुंबा येथे निघाले. मांजरसुंबा येथे रात्री या सहा मित्रांनी जंगी पार्टी केली आणि अर्ध्या रात्री परत निघाले. त्यांची कार अंबाजोगाईच्या वाघाळा येथील व्यसनमुक्ती केंद्रासमोर येताच समोरून अचानक भरधाव वेगात ट्रक आला. रात्रीची वेळ आणि थंडीचे वातावरण असल्याने सर्वत्र धुके पडले होते. त्यामुळे काही काळाच्या आत या तरुणाची कार आणि ट्रक समोरासमोर भरधाव वेगात धडकले. हा अपघात एवढा भीषण होता की कारचा जागीच चुराडा झाला, तर कारमधील तिघांचा जागीच मृत्यू झालाय आणि एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. यामध्ये बालाजी शंकर माने वय सत्तावीस, दीपक दिलीप सावरे वय तीस, फारुख बाबूमिया शेख वय तीस, ऋतिक हनुमंत गायकवाड वय चोवीस या चौघांचा मृत्यू झाला आहे. तर पोलीस भरती झालेला तरुण अजिम शेख आणि मुबारक सत्तार शेख हे दोघे तरुण गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व तरुण कारेपूर गावचे रहिवासी असून आज या संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.